अगं सावित्री, मी ठरविले, आपल्या सोनूचे आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा हुच्चेश्वरवस्तीला पहिलीत ॲडमिशन घ्यायचे.
पण हो, आपला सोनू हुशार आहे, मग तिथे शिक्षण चांगले मिळेल ना?
अगं ऐक ना, आपली हुच्चेश्वरवस्ती शाळा आता CBSE अभ्यासक्रमावर चालते आणि शिकवण तर प्रोजेक्टरवर आणि प्रत्येक वर्गात स्मार्ट TV आहे.
अगं बाई, आपल्या हुच्चेश्वरवस्ती शाळेत हे सर्व होत आहे, मला तर माहीतच नाही.
हुच्चेश्वरवस्ती या शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय, तोही मोफत. ना फी ना डोनेशन वरून मोफत गणवेश, बूट, पुस्तके तसेच मध्यान्ह भोजन हे सगळं सगळं मिळतं. आपल्या शाळेत गुणवत्ता वाढवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा पण होतात. चित्रकला, निबंध, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम, विविध खेळ, स्पर्धा परीक्षेची तयारी याचे मार्गदर्शन आपल्या गावातच. आपल्या पोराला नवी संधीचं दार मिळणार आहे सावित्री.
बरोबर आहे हो, मागच्या वर्षी आपली जिल्हा परिषद शाळा बोलकी झाली आहे.
हा, आता कसम बरोबर बोललीस. आपल्या मुलाचे उज्ज्वल भवितव्य आपल्या जिल्हा परिषद शाळेतच उजळेल बघ.
आता मला पण खात्री पटली, आपण आपल्या सोनूचे नाव आपल्या जिल्हा परिषद शाळा हुच्चेश्वरवस्ती या शाळेतच टाकूया.
चल, सोनूचा आधार कार्ड घे आणि आपण दोघेही सोनूचा नाव टाकण्यासाठी जिल्हा परिषद शाळा हुच्चेश्वरवस्ती शाळेत जाऊया.
हो हो, चला लगेच जाऊया, मी पण येते.
अधिक माहितीसाठी संपर्क करा किंवा शाळेला भेट द्या. जिल्हा परिषद शाळा हुच्चेश्वरवस्ती, पंचायत समिती जत, जिल्हा परिषद सांगली.